आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
इंटरनॅशनल कराटे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये रेवदंड्यातील दक्ष दीपेश पाटील यांनी मिळवले दोन सुवर्णपदके. Wado Ryu Karate Doers Sports Youth Association India आणि Combat Martial Arts Association India यांच्या संयुक्त विद्यमानाने मुंबई अंधेरी येथे दिनांक एकोणतीस रोजी भरवण्यात आलेल्या कराटे स्पर्धेत दक्ष दीपेश पाटील यांनी फाईट आणि कट्टामध्ये दोन सुवर्णपदके मिळवली आहेत. राहुल तावडे यांचे शितोरियो कराटे असोसिएशन क्लास अलिबाग येथे प्रशिक्षण घेत असलेल्या दक्ष दीपेश पाटील यांचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत आहे. प्रशिक्षक राहुल तावडे यांनी योग्य मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे सुद्धा विशेष अभिनंदन करण्यात आले व दक्ष पाटील यास पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
All category, all category, सारे बेल्ट बारह, तेरह, चौदह, पंद्रह साल के जितने भी बेल्ट कैटेगरी है, सब यहाँ पे आ जाए. बारह, तेरह, चौदह, पंद्रह साल के जितने भी बच्चे थे, white, yellow, orange, green, blue, purple, brown, black, सारे बच्चे रिंग नंबर एक में आ जाए. आराम से, घाई ना करे, ज्यादा शोर शराबा ना करे, आराम से आइए लाइन में. रिंग नंबर एक में.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.